नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक काळ्या तुळशीचा खूप चमत्कारी आणि अलौकिक प्रयोग. दर्शकांनो, आपल्या धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीच्या पाच प्रकारच्या जाती आहेत. एक आहे कापूर तुळशी, दुसरी आहे सब्जा तुळशी ज्याला राम तुळशीसुद्धा म्हणतात, आणि तिसरी आहे बबुई तुलसी, चौथी आहे श्यामा तुलसी आणि पाचवी आहे रामा तुलसी. तर आपल्या धर्मामध्ये विशेषतः दोन तुळशीला महत्त्व आहे, एक काळी तुळस आणि दुसरी पांढरी. काळी तुळस म्हणजे श्यामा तुलसी आणि जी पांढरी तुळशी असते त्या तुळशीला राम तुळशी असे म्हणतात. तर मित्रांनो, ह्याचाच आपल्या शास्त्रामध्ये खूप जागी याचा उल्लेख मिळतो, याचे खूप तांत्रिक प्रयोग आहेत. जर शत्रूचा विनाश करायचा असेल, शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर राम तुळशीचा उपयोग करायचा. आणि ज्यावेळेस धन, संपत्ती, ऐश्वर, भौतिक सुख प्राप्त करायचे असेल तर त्यावेळी आपल्याला काळ्या तुळशीचा प्रयोग करायचा आहे. तर दर्शकांनो, आज आम्ही काळ्या तुळशीचा तुम्हाला एक प्रयोग सांगणार आहोत. हा प्रयोग एवढा शक्तिशाली आहे, या प्रयोगाने निश्चितच आपल्या घरामध्ये कितीही पिढ्यांची दरिद्रता असो, गरिबी असो, ती दूर होईल आणि आपल्याला सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होईल. आपल्याला धन, ऐश्वर, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल आणि आपले दैव याने निश्चितच चमकेल, यात काही शंका नाही. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलवर कधीही असे प्रयोग सांगत नाही की जे खोटे असतील किंवा ज्याच्यामध्ये काही तथ्य नाही, अशा प्रकारचे आम्ही कोणते प्रयोग आपल्याला सांगत नाही. आम्ही कधी सांगत नसतो. आम्ही जे तथ्यपूर्ण प्रयोग आहेत, जे तंत्रशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, तेच प्रयोग तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, जर खरोखरच आपल्याला तांत्रिक ज्ञान प्राप्त करायचे असेल, वैदिक मंत्र, दैविक मंत्राचे ज्ञान प्राप्त करायचे असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया आपल्याला हा प्रयोग कशा प्रकारे करायचा आहे. आपल्याला ज्या एका एकादशीच्या दिवशी शुक्रवार असेल त्या दिवशी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून स्नान करा. स्नान करून शुद्ध कपडे घाला आणि विष्णू मंदिराजवळ जा, ज्या ठिकाणी काळी तुळशी असेल. ह्यासाठी आपण अगोदरसुद्धा ही काळी तुळस बघून ठेवा, म्हणजे नंतर आपल्याला प्रयोगाच्या वेळी आपल्याला जास्त फिरायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, अगोदरच अशी काळी तुळस बघून ठेवा.
की जी विष्णू मंदिरामध्ये असेल, विष्णू मंदिराच्या आसपास प्रांगणामध्ये असेल, तिची दररोज पूजा केली जाते अशी तुळशी पहा विष्णू मंदिराजवळील. आणि नंतर ज्या शुक्रवारी एकादशी येतील त्या एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून आपण स्नान करून पवित्र व्हा आणि आपल्यासोबत हळद, कुंकू, अक्षत, थोडेसे पाणी आणि एक धूप घेऊन ह्या तुळशीपाशी जा आणि तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुळशीच्या मुळामध्ये थोडेसे पाणी टाका, त्यानंतर पूजा करा आणि त्यानंतर आपण तुळशीला मिठाईचा नैवेद्य अर्पित करा. आणि मित्रांनो, हा प्रयोग करतेवेळी आपण सतत ज्यावेळेस आपण घरून तुळशी आणण्यासाठी निघेल त्यावेळपासून आपल्याला सतत हा या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम महाविष्णुभ्यो नमः मम दारिद्र्य दुःख विमुच्यये स्वाहा. ह्या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे ज्यावेळेस आपण तुळशी आणाय घरून निघालो त्यावेळेपासून. तर अशा प्रकारे आपण तुळशी जाऊन तुळशीची पूजा केल्यानंतर आपल्याला तुळशीचा तुळशीची अशी फांदी पाहायची आहे जी ईशान दिशेकडे गेलेली असेल, तर ती फांदी तोडा आणि ती फांदी तोडल्यानंतर दोन्ही हातात ती फांदी घेऊन त्यावर हाच मंत्र एकवीस वेळा म्हणा आणि एकवीस वेळा म्हणल्यानंतर तिथे तुळशीला प्रार्थना करा की हे तुळशी माता, मी तुम्हाला सादर निमंत्रण करून घरी नेत आहो, तरी माझे दारिद्र्य दुःख दूर कर आणि घरामध्ये आमच्या सतत ऐश्वर, सुख, संपत्ती ह्याची प्राप्ती हो असे म्हणून प्रार्थना करून त्या तुळशीच्या फांदीला आपण घरी आणा. घरी आणल्यानंतर एका पाटावर पिवळे पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून त्यावर ही फांदी ठेवा तुळशीची. त्यानंतर घरी पंचोपचारे पूजा करा आणि इथेसुद्धा एक धूप लावा आणि त्यानंतर हा मंत्र सतत चालू ठेवा आणि हा मंत्र म्हणत त्याच पिवळ्या कापडामध्ये त्या तुळशीची फांदी गुंडाळून तिची पुटोळी तयार करा आणि ही पुटोळी आपण आपला जो मुख्य दरवाजा असतो घराचा, त्या घराच्या दरवाजाच्या आतून ही पुटोळी ठेवा. तर मित्रांनो, हा प्रयोग इतका शक्तिशाली आहे. हा प्रयोग निश्चितच आपल्याला एवढा सफलता देणार आहे की आपल्या घरामध्ये कितीही जन्माची दरिद्री असेल तर ते निश्चित दूर होईल. आपले दैव कोणत्याही कारणाने जर आपल्याला साथ देत नसेल, जर आपल्या कुंडलीमध्ये आपले नवम घर, आपले द्वितीय घर जर खराब असेल, ज्याच्यामुळे मनुष्याला पैशाची प्राप्ती होत नाही, दरिद्रता येते, किंवा आपल्या कुंडलीमध्ये कालसर्पयोग असेल त्यामुळे दरिद्रता येते, किंवा ज्यावेळेस आपला जो कुंडलीमधला धनेश असतो तर तो धनेश जर कुंडलीच्या विपरीत घरामध्ये किंवा शत्रू घरामध्ये जर बसलेला असेल तर त्याच्यामुळे सुद्धा धनाची कमतरता निर्माण होते. तर अशा प्रकारचा आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या नशिबामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असेल जेणेकरून आपल्याला दरिद्रता येत असेल तर ह्या प्रयोगाने ती समूळ नष्ट होते. सगळे दोष, कुंडलीमधील जे दोष आहेत ते सर्व ह्या प्रयोगाने दूर होतील आणि निश्चितच दर्शकांनो आपल्याला अपार धन, संपत्ती, ऐश्वर, सुख ह्याची प्राप्ती होईल. आपण आणि आपले दैव निश्चितच या प्रयोगाने चमकायला लागेल. तर मित्रांनो, हा प्रयोग करा. हा प्रयोग खूप शक्तिशाली आणि प्रभावशाली आहे. ह्याचा उपाय करा आणि निश्चित आपल्या जीवनाला आनंदी करा आणि निश्चित आपले दैव जरूर चमकवा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ.